पहिलाच पावसाळा, महानगरपालिकेचा उघडा पसारा. नाशिक. काल रात्री तुफान वारावादळासह मुसळधार पाऊस पडला. अनेक घरांची पत्रे उडाली, काही ठिकाणी झाडे कोलमडून पडली. रात्री अकरा वाजता अशा अनेक ठिकाणी मदत करण्यासाठी निघालेल्या अग्निशामक दलाची गाडी पडदेनगर सिडको या ठिकाणी महानगरपालिकेच्या धीम्या व कुचकामी कामामुळे व कोणताही दिशादर्शक फलक नसल्याने एका पाईपलाईनसाठी खोदलेल्या खड्ड्यात अडकली. रात्रीच्या वेळेस शर्थीचे प्रयत्न करून दुसरी अग्निशामक दलाची गाडी बोलवून त्या मदतीने गाडी बाहेर काढण्यात आली. प्रश्न एकच आहे की हवामान विभागाने पावसाचा अंदाज वर्तवला होता, तरीही महानगरपालिकेचे काम अनेक ठिकाणी संथ गतीने सुरू आहे. विशेष महानगरपालिकेकडे तक्रार करायला गेलो तर ते म्हणतात स्मार्ट सिटीवाल्यांचे काम, स्मार्ट सिटीवाल्यांकडे गेलो ते म्हणतात बी एस एन एलवाले किंवा नगरपालिका यांचं काम आहे. समस्त नागरिकांचं म्हणणं आहे की काम कोणाचेही असावे, पण ते वेळेवर करा. वृत्तसंकलन इब्राहिम खाटे, नाशिक.